हसती माणसाकडे बघून पिंगारली चांगली तर.
मग हे खालचं वरचं करायला त्याचा रिपोर्ट कधी येतो? सात ते आठ दिवस. लांब श्वास घ्या. सात ते आठ दिवसानंतर त्याचा रिपोर्ट नाही. त्याच्यामुळं जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
तर नमस्कार मित्रांनो, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज येऊ बघू शकता तुम्ही हे काय चालू आहे. <clears throat> तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढ्या सकाळ सकाळी हे काय चालू आहे, इथलचे कुठं गेले भांडे वगैरे. तर काल तुम्ही बघितलं असेल, शॉर्ट टाकली होती आम्ही. तर काल आमच्या वडिलांचे पित्र झाले. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अशी प्रथा आहे की आपापले घ नवरात्राच्या टायमाला आपापले घर स्वच्छ करणं, भांडे कुंडे धुवून एकदम <clears throat> clear करणं आणि त्यानंतर घटस्थापना होती. तर अजून दहा बारा दिवस, दहा ते दहा दिवस बाकी असतील. त्याआधीच आम्ही हळूहळू चालू केलं, कारण आमचा पसारा भरपूर मोठा आहे. वर वरती पण आहे आणि खाली पण भरपूर आहे. तुम्हाला दाखवतो वरचा किती मोठा आहे. इथं करायला लागली किचनची स्वच्छता. सुरुवात त्यांनी इथूनच केली. इथलं रॅक वगैरे काढलं, इथले भांडे सगळे बाहेर काढून ठेवलेले आहेत आणि इकडं अर्धे भांडे काढलेले आहेत. इकडं आई बाहेरचं नियोजन बघायला लागली, कारण राडा तर भरपूर झाला. हे बघा,
अजून तर लय आहे
अजून तर काहीच नाही, अजून पोते खाली भरपूर पडलेले आहेत. हे तर काहीच नाही, हे तर एवढूशे भांडे आहेत, बट खाली तर एवढे मोठे ढिगाण आहे.
घासायचा.
हे बघा, इकडे दीदीला नियोजन दिले सगळे रॅक वगैरे स्वच्छ करायला. आणि हे बघा बाहेर आता एवढे भांडे धुवायचे आहेत आणि हे तर काहीच नाही, खाली भरपूर मोठे भांडे आहेत, कारण खाली जास्त भरून बॅगा भरू भरू ठेवलेले आहेत. आम्ही भा भांडे पूर्णच लावलेले नाही आहेत, बॅगी वगैरे भरून ठेवले. परत माहितीची गोष्ट म्हणजे या बेडमध्ये सुद्धा भरपूर भांडे आहेत. मी तुम्हाला थोड्या वेळच्या दाखवतो, या बेडमध्ये सुद्धा भरपूर भांडे आहेत. कसं वाटतंय मग आजचा एक्सपिरियन्स कसा वाटायला?
एक नंबर.
हा,
मस्त जसा काढलाय ना आता.
आजचा अनुभव कसा वाटायला तुझा? एवढे मोठे भांडे वगैरे आता धुवायचे सगळ्यांना मिळून, मजा यायला लागली का सजा व्हायला लागली?
मज्जा येते, मज्जा यायला लागली, मज्जा.
मजा यायला लागली. चला बाकीच्यांना अजून काही थोडेफार काम लावायचे ते बघू आपण. चला, मंडळाने आताशी रेस्ट घेतलेला आहे. नियोजन चालू आहे की जेवण करूनच हातपाय हलवायचे, कारण आता सगळ्यांना थरथरी सुटली. आता एवढा पसारा बघून तर कुणाला बी सुटणारच थरथरी. त्यामुळे त्यांनी थोडीशी टेम्पोलीच घेतली आणि आता नियोजन लावण्याचा त्यांचा निर्णय आहे की कुणी कुणी काय काय करायचं काय काय. तर थोडीशी विश्रांती घेतली, त्याच्यावर भाकरीवर ताव मारायचा प्लॅन आहे.
बा जेवण झाल्यानंतर पुढची मोहीम गाजवणार आहेत. आता गाजवणारे मावळे बघा, दिदी एक आहे, छत्रपती नाही पण त्यांची धुळवी नाही, पण एक मावळा म्हणून आणि वैशू एक मावळा आहे, ही एक ताई एक मावळा आणि हे सेनापती.
गवळण
आज यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं चालू आहे.
सगळे मिळून लढणार आहेत.
तर आता निवेदन ठरणार, कुणा कुणाला काय काय द्यायचे,
हा, राहू दे. आणि तू सांग ना नियोजन, तू काय करणार असत? आम्हाला काम लावून द्यायला लागलास नुसता.
भांडे लावाय पाहिजे तर भांडे
तुला कुठं कामाला जायचंय काय?
नुसते काढून द्यायचं काम करा, आम्ही करतो बाकीचे सगळेजण मिळून.
हो.
का काढून द्यायचे ते तर सांगा.
नाही, आम्ही ते काढून द्यायचं सगळे माळे बिळे तो झाडायचे, अं, कचरा सगळा काढायचा, भांडे आम्ही घासणार, तो लावायचे.
आणि भांडे लावायचे.
मला चढता कुठे येतोय वरी?
चढायचं तसंच
काय येतंय चढता, काय झालं नाही चढता यायला.
चढायचं.
किचन होऊन चढायचं, किचन होऊन
किचन वर चढायचं ठेवता येतोय.
हा, सगळ्याचा थोडा थोडा सहभाग पाहिजे, नाही तर एवढा राडा होतोय काय हे खालचा वरचा, खाली बी किती राडा अजून.
मग सगळ्यांनी मिळून करायचं. हो, हातचा तर वरचाच काढला, अजून खालचा काढायचाय.
हो मग
खाली तर लय आहे जबाके.
खाली तर सात आठ पोते तर आहे.
झालं का निवेदन?
नियोजन झालं.
झालं.
कुणाला काय काय करायचंय?
तुम्ही दोघी जणी भांडे घासून धुवायचे.
भांडे.
मोहीम त्यांनी कंप्लीट केली आहे. आता शपथविधीची बाकी आहे का? आता शपथ घेऊनच काम सुरुवात करायचंय, कारण एकट्या माणसाला एवढं फते होणार नाही. त्याच्यामुळं जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
मोहीमला सुरुवात झालेली आहे. मस्त कशी भांडे घासायले, दान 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 दान. एवढा ढिगारा तुम्ही दहा मिनिटात घासताना असं मला वाटतंय.
बापरे, आम्हाला चार हात आहेत, दोनच आहे.
हा
चार हात नाहीत ना, दोनच आहे. तीन तास लागतात आम्हाला, तीन तास. दीदी एका तासात भांडे घासत बघा. काय दीदी, मी लगेच जाणार आहे ते भांडे आता तुम्ही घासा.
द तुमच्या इकडे करतेत का असं दसऱ्याला?
हो, मग दरवर्षी असते आमच्याकडे.
करतेत?
आम्ही कॅनल करतात सगळं.
हा, तुम्हाला तिथं बाजूला कॅनल आहे ना पाण्याचा.
कॅनेल जवळ. हम्म.
आम्ही पहिलं नदीला पाणी पाणी यायचं ना नदीला, त्या टायमाला कपडे वगैरे धुवायला आम्ही नदीला जायचो लहानपणी.
हा, नदीला ते गोदड्या धुवायला जायला पाहिजे, म्हणजे लय
पण मार बी तेवढाच खायचो.
तुम्हाला तर लय हाणत.
नुसतं पाण्यात डबक्यात उड्या मारायचो, तिथं नुसतं पाणी असलं आणि हे वाहून जाते म्हणून बदा बदा हाणून नदीच्या बाहेर काढायचे आम्हाला.
तुम्हाला येत होतं का पोहायला?
पवायला नव्हतं, दोन चार तांबे पाणी प्यायचे, ते गढूळ पाणी.
ती
पाण्यात पडलं की मग काय, लहानपणी काय पाण्यात पडलं की पाणी तोंडात जायचं, नाकात जायचं.
मला पण शिकायचंय पोहायला.
आता एवढा परी एवढा मोठी भांडे धुवायचे म्हणले तर ह्यांना कमसे कम अर्धा एक तास लागत.
काय ठेवायचंय पण ठेवायचंच नाही ना तिथं.
मी नाही ठेवलं सगळं, तुझ्याकडून पडलंय ग, तुझ्याकडून, माझ्याकडून नाही पडलं.
तिकडे ठेवायचं ना किचन मध्ये. ते पायावर पाय घसरला पडलं कसं व्हायचंय मग?
मी नाही बघितलं तिकडं,
किती डोक्याला मार लागन ती पत्ता आहे का त्याचा?
मी तिकडं बघितलंच नाही ना. पण
ते मांडी घासानी पाडलंय वाटतं सगळं.
शेव सगळं तेल सांडवले, अख्ख्या भरणीतलं तेल सगळं असं खाली गेले.
मांडी घासानी त्यांनी त्यांच्याकडून सांडलंय ते.
फरशीवर पाय पडल्यावर कसं व्हायचंय ते तेलाने?
काही झालं की माझ्याकडेच येत.
तुझ्याकडे यायला पाय नाहीत मला.
मग तुम्हीच होतात नाही तर घासायला.
पाय असते तर आले असते तुझ्याकडे. बिगर पायाची आहे म्हणूनच तुझ्यापासून येते.
माझ्यावरच लय डोळा.
राहते. रोज रोज घासायचे का काय ते?
किती
तर तसं ते ह्याचं तेलकटाचं पडलेलं ते तसंच राहतंय त्याला ते.
तेव्हा तिला थोडं बोललं की ती कशी ह्याच्यासारखी बघती.
हसती माणसाकडे बघून टिंगारली चांगली तर.
मग हे खालचं वरचं करायला किती दिवस लागते ना आपल्याला? दोन दिवस तर लागते ना का?
दोन दिवस नाही बाबा, चार पाच दिवस लागणार आहे.
आठ दिवस आठ दिवस लागतात.
दोन दिवस, आठ दिवस. आ ते धुण्याचं तर झालं वेगळं धुण्याचं, पण हे भांड्या कुंड्याचंच आहे, दोन चार दिवस लागणार आहे त्याला.
हो, आता अर्धा दिवस वरच्याच भांड्याला गेलाय, अजून तर खालची राहिले घासायची.
हो, काढायलाच अजून घासायचे, पुसायचे.
मग काय करायचं, द- थोडं थोडं हे आज आज थोडं करायचं, उद्या थोडं, एकदम तर होणार नाही एवढं.
हा ना, मग त्याच्यामुळेच वरच आज काढलंय ना.
मग त्याच्यामुळे तर वरचं आज काढायचे भांडे, मग उद्याच्याला खालचे काढायचे भांडे सगळे.
मग कम से कम आठ दिवस जाते ना मग, नाही का?
हम्म.
थेंब थेंब तळसाचे. बाहेरचे जेवढे बी भांडे धुतलेले ते मध्ये आणून आई लावायला लागले असे एक एक, म्हणजे हळूहळू थोडासा तिथला बी राडा कमी होईल म्हणून. किती राहिलेत अजून भांडे भाई?
लय मोठे आहेत.
एक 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 हळूहळू केल्यावरच होत आहे मला माहिती. आता तिकडचे जोपर्यंत ते बाहेर धुतेत तोपर्यंत जेवढे वाळलेत भांडे तेवढे मध्ये असे रॅकला लावून घ्यायचे. इकडं भांडे धुवायच्या कारणाने शाळा बुडवली आणि ती शाळा बघा तुम्हाला मी दाखवतो. इकडे इकडे शाळेत त्यांच्या मस्त कार्यक्रम वगैरे चालू होते, परेड चालू होतं आणि परेडची हेड आहे आणि हेड काय करायली बघा आता. हेड इकडं भांडे घासायला लागली, तिकडं त्यांची परेड वगैरे चालू आहे. स्काउट गाईड आत्ताशी शाळा सुटली आहे.
चालली होती, आवडलं होतं, आई म्हणली काय.
म्हणजे नुसतं कारण पाहिजे शाळाला सुट्टी मारायची नाही का?
आईवर नाव ढकलतात आईवर. आई बी सुट्टीत
नुसते कारण पाहिजे शाळेला सुट्टी मारायची. तिथं लोक शाळा हे आता नसती वय सुट्टी झाली, आता नसती का आली घरी? कारण पाहिजे फक्त शाळेला दांडी मारायची. चहा कोण कोण पिणार आहे?
तुला
त्यांना ब्लॅक टी द्या, मला कॉफी बनवा.
होय, तुला ब्लॅक टी, तुला रे
नाही हो, नाही ब्लॅक टी नाही आवडत मला.
मला कॉफी बनवा.
कॉफी बिपी का नाही सर, सगळं महाएलगाड. चहा कोणाला प्यायचा असलं तर सांगा,
चहा बनवा मस्त स्पेशल.
नाही ते बांडियासारखा खेळ नाही व्हायला पाहिजे. प्यानार ना तुम्ही चहा?
त्यांना.
चला तर त्यांना फर्स्ट क्लासमध्ये चहा बनवून देऊ. त्यांनी आता एवढी सकाळपासून मेहनत करायली, त्यांना आपली जिम्मेदारी बनते की त्यांना आपण चाय बनवून देऊ. त्यामुळे आपल्याकडे तेवढं तरी काम आहे, मग त्यांना चहा बनवून देऊ आणि सगळ्यांना आपल्या हातानेच वाटून टाकू. मग तेवढं त्यांना थोडंसं एनर्जी येईल अजून काम करायला, नाही का? त्यामुळे त्यांना चहा बनवून देऊ आपण. आता चहा तर आपला रेडी व्हायला लागला, झालाय आता. त्याला उकळी तर फुटायला लागली, बट आपल्याकडून असं झालंय की थोडीशी त्याच्यामध्ये इलायची जास्त झालेली आहे. ते इलायचीचा जास्त सेंट यायला आहे. बघू आता कोणाला आवडतोय का नाही आवडतो. नाही आवडला तरी नाही आवडला, ना आवडला तरी आवडला. मग बनवायचं काम होतं, आपण बनवला नाही. बघू कोणाकोणाला आवडतो आणि कोणाकोणाला नाही. तर फायनली आपला चाय रेडी झालेला आहे आणि आपण चाय आता देणार आहेत. जे सैनिक आपलं युद्ध करायला लागले, एवढं जीवाचं रान करून सैनिक आपलं जो युद्ध करायला, भांडे कुंडे धुवायले, त्यांच्यासाठी आपण चहा बनवून आणलेला आहे स्पेशल. चाय लेलो भाई, चाय लेलो. थोडीशी वाम कुचकी घ्या आणि चहा घ्या,
बापरे, चहा बनवलाय आम्हाला चहा.
का मला काळजी आहे तुमची. रसईत आणली मी तुम्हाला रसईत. धरा रे, घ्या एक एक.
फोन कोणाचा आलता गड्या मग?
कोणाचा होता?
दिसत नाही कसं ह्याच्यात. मी तर त्या दुसऱ्यालाच लावलं.
योजनेच्या अंतर्गत ब्लड टेस्ट करून भेटते आपल्याला. त्याच्यामध्ये कामगारांचे बावन्न टेस्ट होते त्याच्यामधून, की तुम्हाला कुठला आजार आहे काय, आणि ही घरपोच सेवा आहे. आता इथं ब्लड टेस्ट, वजन किती आले? शहात्तर.
धरलंय का तुम्ही? कशाला
धरलंच का कशाला? कशाला धरू नको.
कशाला नाही धरलं.
शहात्तर. ही पूर्ण घरपोच सुविधा आहे प्रत्येक यांच्यासाठी, म्हणजे कामगार योजनेच्या अंतर्गत आहे महाराष्ट्र शासनाची. त्याच्या अंतर्गत हे ब्लड टेस्ट वगैरे करून तुम्हाला कुठल्याही हॉस्पिटलला याचा उपचारचा लाभ घेऊ शकता तुम्ही.
आता कसं काम केलं.
प्रत्येकाने करून घ्यायला पाहिजे. ज्यांना ज्यांना नाही आहे त्यांनी ही सुविधेचा लाभ घ्यायला पाहिजे. त्यासाठी <clears throat> जवळील आधार केंद्र असेल किंवा सेवा ग्राहक केंद्र असेल, त्याच्यामधून प्रत्येक आपलं फॉर्म वगैरे भरून या सेवेचा लाभ घ्यायला पाहिजे.
मला वाटलं कॅमेऱ्यात घ्यायला आता देतोच नाही.
<laughs>
पळाली.
नाही मग गोळी खाल्ली ना.
हा, नॉर्मल आहे. हो.
गोळी खाल्ल्यावर नॉर्मल येतो.
हम्म.
हम्म.
पाच माणसांचं घरातल्या दहा का पाच माणसाचं जमताय म्हणला मग मग ह्यांचं जमायला पाहिजे.
बाप. पण वय अठरा, दहा ते अठरा पाहिजे ना.
हा, त्या दिवशी म्हणला ते.
म्हणजे एका फॅमिलीमध्ये पाच व्यक्तीला होतं आहे, बट ते फॅमिली मेंबरमध्ये त्यांचे मुलं बाळं कमसे कम पाच वर्षापासून अठरा वयोगटाच्या अंतर्गत पाहिजे, तरच ती सुविधा त्यांना भेटू शकते समजा. आणि जर म्युच्युअल असेल पंचवीस वर्षाच्या नंतर तर त्यांनी स्वयं स्वतःचं एक कार्ड बनवून ते त्याचा लाभ घेऊ शकतो.
आपण बसली जरा. नाही, ते उगं ते ह्याच्यासाठी फक्त ते वेगळीच सुई ती जास्त टोचत नाही,
तुम्ही इकडे बघू नका.
ब्लड टेस्ट करणार त्यांचा त्याचा रिपोर्ट कधी येतो?
त्याने त्रास होत नाही.
सात ते आठ दिवस लांब सर.
सात ते आठ दिवसानंतर त्याचा रिपोर्ट येतो.
काहीच होत नाही.
त्याचा बीडमध्ये कुठल्या कुठल्या हॉस्पिटलला आहे?
दीप आहे, लाईफ लाईन आहे, जीवन ज्योत, यशवंतराव जाधव, शिवाजीराव कडे, शुभदा.
म्हणजे कुठलाही आजार जरी असला तर त्याच्यावर म्हणजे फ्री ट्रीटमेंट,
हो.
एम आर I वगैरे सगळं आलं त्याच्यात नाही?
नियमाने.
ते सॅम्पल एक एक घेतात, तीन वेगवेगळे सॅम्पल असतात ते. त्यानंतर तुमच्या रिपोर्टमध्ये जर काही असलं म्हणजे मोठा आजार वगैरे किंवा कुठला डाऊट वगैरे असला तर तुम्हाला ते कॉल करून सुचवतात.
लाभ म्हणजे घ्यायला नाही पाहिजे, पण ते जे कामगार जे आहेत त्यांनी त्यांच्यासाठी चांगली सुविधा आहे आणि सगळ्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे. त्यांनी आ- कामगार नोंदणी करायला पाहिजे, चांगलं आहे ते.
झाली ना तुझी आता?
झाली झाली.
म्हणजे दादा कधी पण फोन केल्यानंतर कधी पण येते. तुम्ही कुठं जरी असला तर तुम्ही यांना जरी कॉल केला तर हे भरपूर कोऑपरेट करतात. दादा काय नाव आहे तुमचं?
माझा आदर्श गाडी.
आदर्श घाडगे नाव आहे दादांचं. हे कधी पण गोरगरिबांसाठी म्हणजे तुम्ही कधी बी त्यांना कॉल केला असं म्हणजे त्यांच्याकडे मतभेद भाव नाही आहे.
कुठला आहे आधी?
ते कधी पण त्यांना कॉल करा, ते तुम्हाला कधीही टाईम देतात तुम्हाला.
चौकात राहते काय? चौकात.
फायनली ब्लड टेस्ट वगैरे करून झालेली. हे कार्ड आले तिच्या नावचं.
आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन देते, त्यामुळे डाउनलोड करून तुम्हाला कुठलं हॉस्पिटल आहे तुमच्या आजूबाजूला वगैरे ते टोटल माहिती दिलेली आहे. त्यानंतर रिपोर्ट वगैरे घेतं. खरंच खूप चांगली सुविधा आहे. प्रत्येकाने या सुविधाची माहिती घेऊन आणि ही सुविधाचा लाभ घ्यायला पाहिजे. एवढा राडा पडला आणि बारी मस्त झोपा काढायला लागल्यात हे. हे तर ही बी झोपली, खाली बी झोपल्यात. खाली दाखवतो मी तुम्हाला. इकडे बी झोपली ताई, झोपल्यात वरी.
कोण कोण
ताई झोपली, वैशू झोपली.
भांडे लावायचे टाकून सगळ्यात झोपले.
हम्म रॉकी नाव आहे त्याचं, रॉकी. रॉकी कसा चढतोय अंगावर रॉकी. लय मारीन बर का मग, लय मारीन. ऐ चल चल चल.
तर बघू शकता आमचे वरचे भांडे सगळे घासून झालेले आहेत. किती आम्ही तरी पण अर्धा नाही अर्धा नाही दोन तास आम्ही भांडे घासत होतो. एवढेच भांड्याला आम्हाला दोन तास लागलेत. अजून आतमध्ये मांडणीला लावलेत, अजून हिथं आहेत लावायचे बाकी, अजून बाहेर पण ठेवलेले डब्बे वगैरे घासून. वरचे तर सगळं घासून वगैरे झालेत भांडे. अजून खालचे भांडे भरपूर म्हणजे भरपूर राहिले, कारण का दोन तीन संसाराचे भांडे एवढे भांडे आहेत. हे बघा इकडं वरती पण एवढे भांडे आहेत, ह्या पोत्यामध्ये इकडं भांडे आहेत, त्या पोत्यात आहेत, अजून खाली पण भरपूर म्हणजे अजून चार पाच पोते भांडे आहेत अजून. आता तर फक्त नुसते वरचेच नुसते मांडणीचेच घासून झाले अजून बा. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर सबस्क्राईब करा, कोणी कोणी नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मध्ये म्हणजे उद्याच्या अजून दसरा आहे बरं का, उद्याचा उद्याच्या पार्टमध्ये पण अजून दाखवणार आहे तुम्हाला. आज तर जर पहिलाच पार्ट झालाय, तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.